Great morning. तर दिवसाची सुरुवात करत आहोत नक्षा टिफिनने. नक्षा टिफिनमध्ये आज दिलेले आहे फक्त मुगाची डाळ, दोन फुलेरी चॉकलेट, एक मोसंबी, पाण्याची बॉटल. कारण आज नक्षचा पेपर चालू होतो आणि शाळा लवकर सुटणार आहे. आता इथे नक्ष निघाला आहे. नक्ष पप्पा त्याला सोडायला चाललेले आहेत बसपर्यंत. तर नक्ष बसल्यानंतर नक्षच्या लक्षात आलं की रोजच्या सवयीप्रमाणे घाईघाई त्याने स्लीपर घातले आहे. तर मग तो सँडल घालण्यासाठी तो उतरलेला आहे. आणि नक्षी स्कूल सुटणार आहे साडे दहा वाजता, म्हणून तो टिफिन नेतच नव्हता. पण मी त्याला जबरदस्तीने इतकं दिलं की येताना बसमध्ये तरी ऍटलिस्ट खाईल तो. आणि हे लोक निघाले. आता चला आपण आपल्या कामाची सुरुवात करूया. तर येताना नक्ष पप्पांनी वाम आणलेली आहे, पिवळी वाम, आणि आता ती मी त्यांना बनवून नाश्त्याला देत आहे. आता ह्याच्या तेलामध्ये मी टाकलेला आहे लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आणि सकाळी आमच्याकडे नाश्त्याला नॉर्मली भाकरीच प्रेफर करतात नॉनव्हेजच्या दिवशी, आणि व्हेजच्या दिवशी जे असेल ते जसं असेल तसं. पण पोहा आणि उपमा आमच्या घरी बिलकुल खाल्ला जात नाही. नक्ष आणि नक्षे पप्पा त्यांचं म्हणणं असं आहे की पोहा आणि उपमा हा काय नाश्त्याचा प्रकार आहे का, कधीतरी वेगळं काहीतरी बनवलं तर खातील, बाकी दुसरं काही नाही खाणार. पण भाकरी खाल्ली जाते. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे हळद आणि मसाला. ही चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये टाकणार आहोत वाम. आणि हे बनायला अगदीच कमी वेळ लागतो, एक सात आठ मिनिटांमध्ये ही वाम शिजेल. आणि ही मी थोडीशी ग्रेव्हीवाली बनवायला लावली आहे.
Payment of one hundred sixty-five rupees.
आता ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे मीठ आणि थोडं पाणी टाकून आपण वाफत ठेवूया. फ्रायवाली वाम काही असेल रस्सा वगैरे त्यावेळेला मी बनवते. आणि आता भाकरीबरोबर खायचे त्यामुळे ही अशी थोडीशी ग्रेव्हीवाली वाम बनवलेली आहे. ही प्लेट रेडी आहे, नक्षा पप्पांचा नाश्ता रेडी आहे. आणि इथे मी माझ्या दिवसाची सुरुवात केलेली आहे औषधी लाडूपासून, जो घरी बनवलेला आहे, आईने पाठवलेला आहे, पंढरपूरला जाण्यासाठी आईने बनवलेले आहे त्याच्यातलाच एक. आणि त्यानंतर मी आली कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये. तर आज फ्रायडे असल्यामुळे इथे आज चिकन बिर्याणी स्पेशल होती. वेनसडे आणि फ्रायडेला चिकन बिर्याणी बनते. तर नमस्कार, माझं नाव आहे प्रगती ललित जाधव आणि आज मी तुमचं स्वागत करते माझ्या ब्लॉग थ्री मध्ये. आणि आजची ब्लॉगची जी सुरुवात आहे ती खूप उशिरा होत आहे. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि मी आता जस्ट घरी पोहोचलेली आहे. मला इतकाच उशीर होतो कारण दोन हॉटेलचं सगळं शेवटचं सगळं बघताना, कलेक्शन बघताना, सगळं जे काय आहे ते कॅल्क्युलेशन, टॅली जे काय म्हणाल ते करून येताना मला इतकाच वेळ होतो. आणि आता मी पोहोचलेले आहे घरी. आणि ब्लॉग सकाळी सुरुवात नाही केली कारण खूप गडबडीत निघून गेलेले आणि सकाळी थोडाफार नाश्ता, टिफिन वगैरे असं काही शूट केलेलं असेल त्या क्लिप्स मी पुढे टाकणारच आहे. आणि आज आपण जाणार आहोत माझ्या आईच्या घरी. माझ्या आईचं घर ते जवळच आहे.
ऍक्च्युली माझी आई पंढरपूरला वारीसाठी गेलेली आणि जी काल रात्रीच आलेली आहे. सकाळी जाणार होती मी भेटायला, पण काय झालं की माझी एवढी गडबड, जसं सांगितलं एवढी गडबड झाली सकाळी निघायची की मला जाता आलं नाही. तर आता आपण तिकडे जाऊया, तिथेच भेटूया आणि नक्ष सुद्धा नक्ष सुद्धा तिथेच असणार आहे. नक्ष तिकडे का असतो, नक्ष आल्यावर इकडे घरी का येत नाही, ते सगळं तुम्हाला माहिती पडणार आहे पुढच्या ब्लॉग्समध्ये. तर नक्षला मी सांगितलं होतं की इंग्लिशचा स्टडी करायचा आहे, कारण नक्षचा मंडेला काही पेपर आहे सायन्सचा आणि उद्या परवा दोन दिवस सॅटर्डे संडे त्याला सुट्टी आहे. तर मी त्याला सांगितलं आज इंग्लिशचा करून घे, मग दोन दिवस सायन्सचा स्टडी करू. तर बघूया आज किती अभ्यास केलेला आहे साहेबांनी. तर जाऊया तिकडे, भेटूया आणि दाखवतेच तुम्हाला आईने काय काय आणलं आमच्यासाठी. तसं तर मी आईला सांगितलेलं की काय आणू नको, कारण काय आहे ना, ते प्रत्येक वेळेला गेल्यानंतर अशा आपण जेव्हा कुठे जातो तीर्थ किंवा कुठेही धर्मस्थळ तीर्थस्थळांवर जातो तेव्हा ते दिवे, पणत्या, सगळे देवाचे साहित्य आणतो, देवाचे फोटोज आणतो, ज्याची आपण व्यवस्थित त्याचं काय म्हणतात त्याला एक पूजा अर्चना किंवा तेवढे त्याचे हे आपल्याकडनं होत नाही. मग ते काय होतं, ते तसंच पडून राहतं. किंवा आपण प्रसाद आणतो, ते लाया आधी जे असायचं लाया बत्ताशे वगैरे ते आणतो आणि मग ते पुड्यांमध्ये सगळ्यांना आपण वाटतो आणि मग तसंच पडून राहतं, इकडे तिकडे पडून राहतं. त्यापेक्षा तर न आणलेलं बरोबर. म्हणून मी आईला सांगितलं की काहीच आणू नको, अगदीच काही खूपच जी मिळतच नाही अशी वस्तू काय असेल तर आण, नाही तर काहीच नको आणू. मुलांना खेळणी सुद्धा नको आणू, कारण ती खेळणी पण आणल्यानंतर एक दिवसाची गोष्ट असते, नंतर ते अशीच इकडे तिकडे पडून राहतात. तर बघूया आता आपण जाऊया आणि बघूया आईने काय आणलेलं आहे आणि नक्षला पण भेटवते. आणि येस, अजून एक महत्वाची व्यक्ती येणार आहे आज ब्लॉग मध्ये, जी माझी खूप डिअरेस्ट आहे असं नक्षला वाटतं, पण आहे ऍक्च्युली डिअरेस्ट पण आहे. तर तिला मी आज भेटवते तुम्हाला. तर चला जाऊया आईच्या घरी.
माझे घर घरातली बाहेर लावून दे, बाहेर घरात सर्वांना.
मी अं, ज्या डिअरेस्ट वन बद्दल बोलत होती ती आहे विहा बजिंके पाटील.
आता हिच्या ब्लॉक मध्ये जातच जाऊ नको.
विहा काय खा
पैसे घेत जा तुम्ही नक्ष, तुम्ही पेड.
विहा, तू काय खाते?
हे नक्ष, तुम्ही ऍक्टिंगचे पैसे घेतला.
विहा, ए विहा, विहा, कोणता पेपर होता तुझा आज?
याच्याकडे जाऊ. हो, याच्याकडे जाऊ.
आमच्याला काहीच पेपर नव्हता.
आज स्कूलमध्ये काय केलं तू?
ओरल एक्झाम होती.
आणि नक्ष आणि विहा दोघ जण एकाच स्कूलमध्ये आहेत. विहा आहे कोणत्या स्टँडर्ड मध्ये विहा तू? हा.
क्लास नाव सांगू?
हा.
Junior K G B.
Okay. तर ही आहे विहा बजिंके पाटील जी मा- अच्छा, हा हा, हिने माझा हे ब्लूटूथ का ओढला माहितीये का? हिला मी विहा बजिंके पाटील बोलली म्हणून, बरोबर ना?
परत तोडा नाही.
हे विहा ढेमशी पाटील.
परत तोडून
नाही.
ढेमशी अजिंक्य पाटील. हे ढेमशी अजिंक्य पाटील. हे ढेमशी अजिंक्य पाटील.
विहा. आणि इथे बघू शकता तुम्ही टॉम अँड जेरी.
हॅलो, हा, नाही, दिले वाटत.
यांची दहा दहा मिनिटामध्ये भांडण सुरूच असते.
ढेमशी अजिंक्य पाटील, गोगी अजिंक्य पाटील, ढेमशी अजिंक्य पाटील.
नाही. हॅलो, हा, मी आता घरी आता निघतो.
नक्ष, ए नक्ष, नक्ष, तुझा आजचा पेपर कोणता होता?
मराठी.
कसा गेला? कसा पेपर?
इकडे.
किती सोडला?
माझी माझी दोस्त असेल.
किती सोड तर विहा, मी कोण आहे
पण नाही गेली. आत्या.
आणि तू कोण आहे?
तू माझी तात्या.
तुम्हाला समजलंच असेल की विहा कोण आहे. विहा आहे माझी चिनू कुणू. मी कोणाची आत्या आहे?
माझी सास.
तुला स्टोरी येते का? कोणती?
हाँ?
एक तो बोल के बता, एक तो बोल. सांग.
लोमड़ी एक लोमड़ी और बबूला अच्छे दोस्त थे. एक दिन लोमड़ी ने बबूले को अपने घर खाने पर बुलाया. लोमड़ी ने भी बबूले का मनपसंद सूप थाली में परोसा. बबूला उस बर्तन से सूप नहीं पी पाया. ब- बबूला थाली से सूप नहीं पी पाया, पर लोमड़ी तो बड़े मजे से सूप पी गई. दूसरे दिन दू- फिर बबूले ने भी बबूले ने लोमड़ी को अपने घर खाने पर बुलाया. बबूले ने भी लोमड़ी का मनपसंद सूप छोटे और बड़े बड़े और छोटे मुंह वाले बर्तन में सूप परोसा, पर लो पर लोमड़ी उस बर्तन से सूप नहीं पी पाए, पर बबूला तो बड़े मजे से सूप पी गया. शिक्षा जैसी करनी वैसी भरनी.
Wow, clap clap clap. तर बघूया आईने आता पंढरपूर वरून काय आणलेलं आहे. हे आहे विहासाठी नेकलेस आणि काही बांगड्या आणलेल्या आहेत विहासाठी, माझ्यासाठी, हर्षदासाठी. आणि ह्या आहेत अगरबत्ती, पंढरपूरची ही फेमस अगरबत्ती आहे. आणि त्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रकार आणलेले. बाळोबा लाड यांची अ, ही फेमस अगरबत्ती असते. आम्ही गेलो की कधीही तिकडनं ह्या अगरबत्त्या आणतो. तर काही त्यांच्यासाठी आहेत, काही आमच्यासाठी आहेत. आणि त्यानंतर एक हे बुक आहे जे माझ्यासाठी आणलेले आहे, कारण मला बुक वाचायला आवडतं. त्यानंतर हे बुंदीचे लाडू अ, मंदिरातून आणलेले आहेत. त्यानंतर हा पेढा आहे, कंदी पेढा, जो नक्षला आवडतो. आणि अशा प्रकारे नाही नाही सांगता खूप काय आणलं. आणि हे काय आहे, हे चिरोटे, काहीतरी पाकातले चिरोटे असा काहीतरी प्रकार आहे. आणि इथे आहे हा एक ब्लाऊज पीस जो आमच्या आईंसाठी आणलेला आहे. आईंसाठी म्हणजे माझ्या सासूबाईंसाठी आणलेला आहे. आणि हे चिरोटे आणलेले आहेत. तिथे एक कृष्ण मंदिर आहे, अ, तिथून आईने आणलेला आहे. अ, पाकातले चिरोटे असतात त्याच्यातला अ, प्रकार आहे. आणि आणखीन काही पेढे होते, पण कंदी पेढे आहे ना, बघायला जाल तर हे ऍक्च्युअल कंदी पेढे आहेत. अ, म्हणजे जे प्युअर बोलतात ना, ते हे कंदी पेढे असतात. त्यानंतर अ, हे हे नक्षला आवडतात म्हणून आईने आणलेला. आणि आता आम्ही याच्यातून घेणार आहोत. आणि आणखीन एक गोष्ट आईने माझ्यासाठी आणलेली, ती म्हणजे ही अ, वेणी, आणि जी खूपच सुंदर होती. कधीतरी ट्रेडिशनल अटायर केल्यानंतर घालू शकतो. आणि बस इतकंच. चला, बाय बाय.